नमस्कार लाडक्या बहिणींनो, सर्वप्रथम तुम्हाला मानाचा जय महाराष्ट्र. तर बहिणींनो, आज व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा म्हणजे व्हिडिओचं थंबनेल आता तुम्ही बघितलं असेल की लाडकी बहीण योजना केवायसी करा, केवायसी झाली की लगेच खात्यात 10,000 रुपये तुमच्या जमा होणार आहे. पटकन तुम्हाला केवायसी करायची आहे, त्याची मुदतसुद्धा संपणार आहे. त्याच्यामुळे किती दिवस मुदत आहे, कशा पद्धतीने तुम्हाला केवायसी करायची आहे, सर्व काही माहिती आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर बहिणींनो, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहायचा आहे. व्हिडिओ याच्यासाठी शेवटपर्यंत बघा की तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित अशी इथे समजेल, त्याच्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत तुम्हाला बघायचा आहे. आणि व्हिडिओच्या सुरुवातीला एक महत्त्वाची अशी सूचना तुम्हाला देतो आहे की बघा बहिणींनो, यूट्यूब चॅनलवरती म्हणजे जे काही यूट्यूब आहे आपलं, या यूट्यूबवरती विविध असे चॅनल आहे की जे तुम्हाला फेक माहिती देत आहे आणि तुम्हाला सांगत आहे की तुम्हाला स्कूटी भेटणार आहे, तुम्हाला कुठं पैठणी साडी भेटणार आहे, कुठे तुम्हाला 10 लाख भेटणार आहे, कुठं घरकुल भेटणार आहे, असं तुम्हाला सांगत आहे. पण तशा पद्धतीने कुठलं काहीही भेटत नाही. आणि ते तुम्हाला बोलतात की तुम्हाला जर पाहिजे असेल स्कूटी तर स्कूटी पाहिजे अशी कमेंट करा. तर बहिणींनो, हे सगळे लोक तुम्हाला वेडं बनवत आहे, त्याच्यामुळे यांच्या नादी लागू नका. आपले चॅनल, आपलं जे काही VD All Exam channel आहे, तर बहिणींनो हे आपलं चॅनल खरोखर माहिती देतं. जी काही सरकारकडून आलेली माहिती राहते ती मी तुम्हाला म्हणजे द्यायचं काम करत असतो. त्याच्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुम्ही जर का चॅनल सबस्क्राईब केलं तरच तुम्हाला पुढील अपडेट आपल्या लाडक्या बहिणी योजनेविषयीच्या मिळतील आणि खऱ्या माहितीपर्यंत तुम्ही पोहोचसाल. त्याच्यामुळे तुम्हाला खरी माहिती पाहिजे असेल तर नक्की आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचं आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करून घ्यायचं. चॅनल सबस्क्राईब करा बहिणींनो, तर आणि तरच तुम्हाला खरी माहिती भेटेल, नाहीतर अन्यथा चुकीची माहिती भेटेल आणि तुम्ही फसला जाल. ठीक आहे. तर बहिणींनो, आता आपण बघूया की केवायसी कशासाठी करायची आणि पैसे कसे भेटणार आहे. आता ही पेपरवरील बातमी आहे, कात्रण आहे, आजचंच कात्रण आहे. इथे तुम्ही बहिणींनो बघू शकताय की लाडकी बहीण ना केवायसीची सक्ती, तरच पैसे खात्यात 2 महिन्यांची मुदत दिली आहे. आपल्याला या बातमीवरून बहिणींनो एक समजलं आहे की तुम्हाला आता ई केवायसी इथे करावी लागणार आहे. केवायसी म्हणजे काय, आपला आधार कार्ड प्रमाणीकृत करणे, म्हणजे आधार कार्डला त्याला लिंक वगैरे करणे. ते कशा पद्धतीने करायचं सगळं काय सांगतो, व्हिडिओ लाडक्या बहिणींनो कंटिन्यू बघत राहा. आता लाडक्या बहिणींना ई केवायसी इथे सक्तीची केली आहे, तर 2 महिन्याची मुदत इथे तुम्हाला दिलेली आहे. आणि ते कशासाठी, तर कशासाठी तुम्हाला इथे केवायसी करायची आहे, तर मी तुम्हाला आधी 10,000 रुपये कसे भेटणार ते सुद्धा सांगतो, व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. तर केवायसी तुम्हाला कशासाठी करायची आहे, तर केवायसी यासाठी करायची आहे की बहिणींनो याच्यामध्ये तुम्हाला जे काही म्हणजे ज्यावेळेस ही लाडकी बहीण योजना चालू झाली होती त्यावेळेस काही जे काही पुरुष आहे, जवळपास 14,298 जे काही आपले माणसं आहे, तर त्या माणसांनीसुद्धा या लाडक्या बहीण योजनेचा फॉर्म भरला आहे आणि ते काय म्हणतात त्याला तिथे ते पैसे घेतात, ते हप्ते येतात त्यांनासुद्धा. त्याच्यामुळे तुम्हाला ई केवायसी करावं लागणार आहे. दुसरं कारण अजून की तुम्हाला आता सरकारने नवीन नियम काढला आहे की जे काय घरात तुमचं कुटुंब प्रमुख आहे आणि त्या कुटुंब प्रमुख आहे आणि राशन कार्ड आहे समजा, अर्थात आपल्या भाषेत, गावठी भाषेत सांगतो तुम्हाला, राशन कार्ड आहे, तर राशन कार्डवरील फक्त दोनच ज्या काही महिला आहेत त्यांनाच इथं आता हप्ता जमा होणार आहे. जर का तुमचं संयुक्त कुटुंब असेल आणि त्याचं संयुक्त कुटुंब असेल आणि त्या कुटुंबामध्ये तुमच्या 4-5 महिला असतील आणि तुम्ही 4-5 महिलांचं इथे ऑनलाईन केलेलं असेल तर त्या 4-5 महिलांना आता KYC केल्याच्या नंतर पैसे भेटणार नाही आहे. फक्त दोनच महिलांना, राशन कार्डवरील दोनच महिलांना इथे पैसे भेटणार आहे. त्यासाठी सुद्धा ही KYC आहे. ते 10 हजाराचा पण तुम्हाला सांगतो कशा पद्धतीने भेटणार आहे, काय करायचं. ओके, व्हिडिओ शेवटपर्यंत बहिणींनो इथे बघत राहा तुम्ही. आता त्याच्यानंतर लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांनी काय करायचं, तर www.ladkibahinmaharashtra.gov.in या संकेतस्थळावरती जायचं आहे आणि तिथं गेल्याच्यानंतर OTP वगैरे टाकून आपला आधार प्रमाणीकरण करण्यासाठी फॉर्म भरल्यानंतरचा OTPच्या लिंकवर क्लिक करायचा आहे आणि eKYC करून घ्यायची आहे तुम्हाला. आता eKYC मोबाईलवर घर बसल्या कशी करायची आहे आणि ते मी तुम्हाला जर का पाहिजे असेल त्याचा व्हिडिओ तर मला कमेंट करा की सर eKYC मोबाईलवर घर बसल्या कशी करावी त्या संदर्भात व्हिडिओ बनवा म्हणून मी त्या संदर्भात व्हिडिओ तुम्हाला बनवल. पण जर का तुम्हाला समजलं असेल असं सुद्धा बहिणींनो की तर तुम्ही काय करा, आपले ladkibahin.maharashtra.gov.in या संकेतस्थळावरती जा आणि तिथे तुमची eKYC करून घ्या जर समजत असेल तुम्हाला तर. नसेल समजत तर मला खाली कमेंट करा की सर आम्हाला समजत नाही आहे, तुम्ही एकदा सांगा आम्हाला घर बसल्या घरी बसून eKYC लाडक्या बहिणीची कशी करायची. मी त्याचा व्हिडिओ तुम्हाला लवकरच घेऊन येणार आहे. येतो जर का तुमच्या कमेंट जास्त आल्या तर. आणि आपल्याकडे जी काही माहिती असते बहिणींनो ती एकदम खरी माहिती असते, आपण खोटी माहिती देत नाही आहे, त्याच्यामुळे चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्यायचा. आता राहिला तुमचा 10 हजाराचा मुद्दा, तर 10,000 रुपये तुम्हाला मिळणार आहे दिवाळी बोनस निमित्त, पण ते आत्ता सध्याच्या स्थितीत भेटणार नाही आहे, ते तुम्हाला दिवाळीच्या अवतीभोवती भेटेल. तर त्याच्यामध्ये तुम्हाला काय करावं लागेल बहिणींनो, एक गोष्ट लक्षात घ्या. त्याच्यामध्ये तुम्हाला इथे बहिणींनो त्या 10,000 भेटण्याच्या अगोदर KYC करून घ्यावं लागणार आहे. KYC केली तरच आणि तरच तुम्हाला हे 10,000 रुपये भेटतील आणि त्याच्यानंतर 2100 रुपये जो काय हप्ता, 2100 1500 जो काय तुम्हाला येत असेल तो हप्तासुद्धा तुम्हाला KYC केल्यावरच भेटणार आहे. याच्यासाठी 2 महिन्याचा कालावधी आहे, पण मुदत संपल, मुदत संपायच्या अगोदर करा, तुम्हाला 10,000 रुपये येतील आणि 2100 रुपयेसुद्धा येतील. त्याच्यामुळे लवकरात लवकर बहिणीनं इथे तुम्हाला KYC करून घ्यायची, पटकन करायचे, मुदत संपणार आहे याची. 2 महिने जरी टाईम असला तरी शेवटी शेवटी संकेतस्थळ वगैरे बंद पडतं, तुम्हाला सुद्धा माहिती असेल. जर eKYC कशी करायची याची माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर मला नक्की कमेंटमध्ये कमेंट करा की सर आम्हाला माहिती द्या, नक्की त्याच्यावरती व्हिडिओ आणतो. धन्यवाद बहिणींनो, हा व्हिडिओ तुम्ही काळजीपूर्वक आणि कंटिन्यू बघितल्याबद्दल.